हजार लोकांना तो लाभ देखील आपल्याला मिळाला. विहिरी मिळाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या माध्यमातून अडीच लाखाची आपल्याला विहीर देण्यात आली. बिरसा मुंडे यांच्या माध्यमातून या योजनेतून आपल्याला अडीच लाखाची विहीर देण्यात आली. असे विविध उपक्रम नामदार पाटील साहेबांच्या वतीनं या तालुक्यामध्ये राबवण्यात आलेले. खरं विधवा असेल, परित्यक्ता असेल, एखादा ज्येष्ठ माणूस असेल ज्याला आधार नाहीये, त्याच्या आपण शंभर रुपयामध्ये फक्त शंभर रुपयामध्ये आपण त्यांचे रेशन कार्ड देणार आहे. मित्र, जे जे लोक असतील त्यांनी भारतीय शिवसेनेमध्ये जाऊन आपण त्यांचे डॉक्युमेंट घ्यावे आणि त्याचा पाठपुरावा करून त्यांना आपण रेशन कार्ड देण्यात यावं. पगाराच्या संदर्भातली अनेक विषय साहेबांच्या वतीने राबवण्यात आलेले. मी सर्व मित्रांना विनंती करेल, कोणीही दलालांच्या मी विनंती करेल आपल्या कार्यकर्त्यांना, तीनशे रुपयाच्या वर पगाराचे प्रकरण होत नाही. तीन ते चार हजार दोन हजार कोणाला देऊ नका. रेशन कार्डाला पन्नास रुपयाची ऑनलाईनची पावती, पन्नास रुपयाची तुमचं चलन, शंभर रुपयाच्या वर पैसे लागत नाही. तुम्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी शिवसेना कार्यालय संपर्क.
असताना वारली. आणि आईचा फोटो काय असतो हा अजून मला माहीत नाही, कारण की त्यावेळेस काही फोटो नव्हता, त्यामुळे आईचाही फोटो माझ्याकडे नाही. आणि मला काकूने माझ्या आईचं प्रेम दिलं आणि तीच माझी आई झाली. पण प्रत्येकालाच काकू आई मिळेल असं मला वाटत नाही. माझ्या काकूने मला आईच समजू दिली नाही. खरी आई काय आहे ती तिने तिच्या रूपात मला दाखवली. आणि मी आज जो उभा आहे ती माझ्या काकूच्या आशीर्वादाने, माझ्या काकाच्या आशीर्वादाने इथे उभा आहे. मी ज्या घरात राहतो मित्रांनो, ते घर माझं नाही, ते माझ्या काकांचं घर आहे. माझं घर आपण जर पाहिलं तर आता थोडं बांधलं गेलं, पहिलं पाहिलं असलं तर तुम्ही हसले असते. त्यामुळे जीवनामध्ये मी चढ उतार पाहिलेला कार्यकर्ता आहे. मला मंत्रिपद फार मोठं वाटतं असं आपल्याला कोणाला वाटत असेल तर बिलकुल नाही. मंत्रिपद हे जनतेकरता आहे निश्चितपणाने, पण मला नेहमी माझे मागचे दिवस मी कधी विसरत नाही आणि विसरू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मी आता सदन झालो काही प्रमाणामध्ये, राजकारणामध्ये सदन आहे, आर्थिकमध्ये थोडा सदन आहे, तर मी समाजसेवेमध्ये लोकांना मदत का करू नये? तर मी नेहमी छोटे मोठे उपक्रम करत असतो. वीस वर्षापासून तर मी जवळपास वह्या वाटतोच आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. मी दीड लाख वह्या यावर्षी वाटतोय. मागच्या वर्षी एक लाख पस्तीस हजार वाटल्या होत्या, या वर्षी आपण दीड लाख वह्या वाटतोय. त्या वह्यांची किंमत जवळपास चाळीस लाख रुपये. कोणाकडून आम्ही वर्गणी घेतली नाही, फक्त अशोक भाऊ आम्हाला दरवर्षी पंचवीस हजार वह्या त्याच्यात देत असतात. त्यांच्या पंचवीस हजार वह्या आम्हाला दरवर्षी मिळतात.
आता आम्ही ते करत असताना आता या वर्षी, मागच्या वर्षी आम्ही हा एक नवीन कार्यक्रम केला की ज्यांना आई वडील नाही त्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे. या दप्तराने याच्याने फार मोठी आर्थिक मदत होईल असं मला वाटत नाही, पण त्याला एक विश्वास येईल की माझ्या मागे कोणीतरी उभा आहे, माझ्या मागे कोणीतरी पाठबळ आहे की मला जर कमी पडलं तर मी त्याच्याकडे अर्ध्या रात्री जाऊ शकतो. म्हणून हा उपक्रम मी घेतलेला आहे. हे साहित्य दोन चार हजार रुपयाचं साहित्य फार मोठं नाही आहे. आम्ही दोन हजार लोकांना वाटतो, तीस चाळीस लाख रुपयाचं आम्ही साहित्य वाटतो, फार मोठं नाही आहे ते. त्याच्या मा वाटण्याचा मागचा उद्देश फार मोठा आहे. या मुलांना असं वाटलं नाही पाहिजे की माझे वडील नाही म्हणून मला कंपास मिळत नाही, माझे वडील नाही म्हणून मला दप्तर मिळालं नाही, माझे वडील नाही म्हणून मला पाण्याची बाटली मिळाली नाही, वॉटर बॅग मिळाली नाही. त्यांना असं वाटलं पाहिजे की माझे वडील नसले तरी आमचा जो लोकप्रतिनिधी, आमचा जो आमदार आहे किंवा आमचा जो गुलाब भाऊ आहे किंवा आमच्या गुलाब भाऊबरोबर राहणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे जर मी गेलो आणि त्यांना जर सांगितलं की संजू सर, राजू भाऊ, मी कानडद्याचा विद्यार्थी आहे, मला अशी अशी गरज आहे, तर हे गुलाबभाऊपर्यंत नेतील आणि मला मदत होईल. त्या पगारामध्ये जो पैसे खाईल त्याचा सत्यानाश होईल. मी लिहून देतो तुम्हाला कागदावर, तो ठिकाणावर राहणार नाही. तो बारा वाजले तर सहा सांगेन, सहा वाजले तर नऊ सांगेन, ही परिस्थिती आहे. त्यामुळं मी आपल्याला विनंती करणार आहे की रेशन कार्डचं काम असेल, संजय निराधाराचं काम असेल, इतर जे कामं असतील ते आपण या ठिकाणी केली पाहिजे. आज या बच्चूंकडे पाहिल्यानंतर मलाही वाईट वाटतंय की मी त्यांच्याकरता काही फार प्रमाणात करू शकणार नाही, पण मी इथे बसलेला जसा आमचा तो अस्वार बोलला शिरसोलीचा, अशामधल्या विद्यार्थ्यांना सांगेल की भविष्यामध्ये आणखी तुम्हाला काही मदत लागली तर हा गुलाबभाऊ तुमच्या मागे शंभर टक्के उभा आहे, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. इथं बऱ्याच माझ्या माय बहिणी आलेल्या आहेत, या माझ्या माय बहिणींनाही मी सांगेल की आता बऱ्याच माझ्या बहिणींना विधवा असून सुद्धा त्यांना पगार नाही आहे. बऱ्याच माझ्या बहिणी अशा आहेत की ज्यांना पती नसल्यावर सुद्धा त्यांच्या घरामध्ये धान्य येत नाही, एक वेळेस भुकेले राहतात, असे किती लोक या गावामध्ये आहे. माझ्या पाळधी गावामध्ये तर असे लोक आहेत शंभर लोक की त्यांच्या घरात जेवण जात नाही, तर मी त्या शंभर लोकांना रोज डबा लावलेला आहे. शंभर लोकांना माझा रोज डबा जातो. माझ्या गावातला एकही माणूस भुकेला झोपायला नको म्हणून मी शंभर लोकांना रोज डबे देतो आणि त्यांना दोघं टायमाचं जेवण देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो की पाळधीतला माणूस हा जेवणाविना झोपला असं होता कामा नये. म्हणून प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. बरेच पैसेवाले हो, पैसे तर इतके आहे माणसांकडे की त्याला मोजायला वेळ नाही, पण त्याची दानत नाही आहे मित्रांनो. थोडीशी दानत करा, या जळगाव जिल्ह्याचं काय महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगणार आम्ही कार्यकर्ता या ठिकाणी आहे. पैसे कोणाकडे नाही, सगळ्यांकडे पैसे आहे, कमी अधिक प्रमाणात आहे, पण माणसाची दानत नाही आहे शेजारच्याला मदत करण्याची, दुःख गरीब माणसाला मदत करण्याची.
तर हे जर आपण सगळेजणांनी मनामध्ये निश्चय केला की हो मी कायमस्वरूपी गरिबाची सेवा करण्याचा प्रयत्न करेल. इथे जे बच्चू बसले कोणाची आई नाही आहे, कोणाचे वडील नाही आहे, कोणाला तरी आजी वागवत असेल, कोणाला तरी काका वागवत असेल. आई वडील काय असतात हे जाणाऱ्याला माहिती आहे मित्रांनो. कोणी किती प्रेम लावलं तरी आई वडिलांची बरोबरी नाही होऊ शकत, आई वडिलांची बरोबरी नाही होऊ शकत. बाप आपले कपडे नाही घेणार पण आपल्या पोट्ट्याला कपडे घेतो. आई भुकेले राहते पण आपल्या मुलाला खाऊ घालते. हे प्रेम नाही मिळू शकत बाजारात. राजा तिन्ही लोकाचा पण आई बिना भिकारी ही जी म्हण आहे हे सहज झालेली नाही आहे मित्रांनो. त्यामुळे आज मला स्वतःला हे सांगताना दुःख होते, कारण मी मी हे भोगलेला माणूस आहे. मला आई नाही हे मी पाहिलेला माणूस आहे. मला आई मिळाली हे माझं नशीब, पण ज्याला आई नसते त्याला काय वेदना असतात हे त्यालाच माहीत असतात मित्रांनो. मी तर नेहमी सांगतो की सगळ्या तरुण माणसांना, मित्रांना मी नेहमी सांगतो, अरे बेटा हो, तुम्ही जगताना पहिला हा डोक्यामध्ये विचार ठेवा, पहिले आई बाबा मग साई बाबा. आई बाबाची सेवा करा. बाप माय बापाची सेवा केली तर परमेश्वर काय तुम्हाला कुठेच कमी पडणार नाही, एवढं खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. पण आजचे तरुण मुलं हे मायबापाकडे लक्ष देत नाही. लग्न झाल्यानंतर मला कसं अलग निघावं लागेल याची पहिली तो प्रार्थना करतो. मी सांगेल की ज्या आई वडिलांना पोटाचा चिमटा घेतला आणि तुम्हाला लहानचं मोठं केलं त्या मायबापाला विसरून चालणार नाही. म्हणून हा कार्यक्रम हा राजकीय कार्यक्रम बिलकुल नाही. हा कार्यक्रम हा भावनिक कार्यक्रम आहे, हा सामाजिक कार्यक्रम आहे. आणि मला तरी असं वाटतं की याच्यातून ज्याप्रमाणे गरिबी माणसाला श्रीमंती करू शिकवू शकते आणि सहज ज्या माणसाकडे असतं त्याला त्याची किंमतही नसते. याच्यातून मी तुम्हाला सांगतो स्पिरिटेड पोट्टे तयार होतील, याच्यातून तयार होतील, कारण की हे सळून पिळून निघणारे पोरं आहेत. यांच्यामध्ये तुम्हाला शंभर गुलाबराव दिसतील, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. याचं कारण ज्याच्याकडे सगळं आहे, ज्याच्या बाप दादाने कमवलं आहे त्याला काय फरक पडत नाही, पण ज्याच्याकडे नाही आहे तो मिळवण्याकरता सगळ्या धडपडी करतो. आणि तेच पोट्टे मी आज इथे बोलवले, त्याच माझ्या मुली बोलवल्या आहेत. त्यामुळे मुला मुलींना मी सांगेल काळजी करू नका. नुसतं दप्तरावर मी आपल्या मागे उभा आहे एवढं नाही, आयुष्यामध्ये काही कमी पडली माझ्या परीने जी होण्यासारखी आहे ती शंभर टक्के मदत मी तुम्हाला या ठिकाणी करेल. हे जे मिळालंय हे जनतेच्या आशीर्वादाने मिळालंय. लोक म्हणतात पोरांकरता करा, नातूंकरता करा, कशाला करा, मी प्रताप करता आणि विकी करता केलं पाहिजे. त्यांनी काय करावं मग? त्यांनी काय नुसतं आयतं खावं काय? त्यांनी बी केलं पाहिजे ना. माझ्या बापाने काय केलं होतं त्याच्यापेक्षा मी केलं पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं की हा विचार तुम्ही पण ठेवा. मन पोऱ्याकरता ठेवा, तो आकली दिन तुला घरना बाई, तू पोऱ्याकरता ठेव तू, पण काही काही विचार सुद्धा याच्यामध्ये डोक्यामध्ये ठेवला पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. हे दप्तर देण्याचा उद्देश तोच आहे की या निमित्तानं तुम्हाला आणि माझी ओळख व्हावी. उद्या तुम्हाला गरज पडली तर निश्चितपणाने माझ्या माय बहिणी पण आलेल्या आहेत. मी तुमचा मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे. तुम्हाला कधी गरज पडली माझी तर आयुष्यामध्ये अर्ध्या रात्री आवाज द्या, हा गुलाब भाऊ तुमच्या मागे उभा आहे. एवढंच वचन या निमित्तानं देतो. वेळ भरपूर झालेला.
हे पंखा आपण देतोय. त्याच्यानंतर पियुष आसवाल सिरसोली, त्याच्यासोबत जे पालक आलेले असतील त्यांनी पण यायचंय. हो चेतन, इथे खाली थांबशील दोन मिनिटं. आई कॅन्टीनला काम करते आणि त्याने सांगितलं की पोलीस व्हायचं स्वप्न आहे. संजना सोपान सोनवणे बाबा आलेले आहेत. संजनाला आई पण नाहीये, वडील पण नाहीये. संजनाचे आजी बाबा आले. इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे सोहम सोनवणे, बोरखेडा सोबत सोहमच्या आईने यायचंय पुढे. स्वप्न आहे की तिला टीचर बनायचंय. त्याच्यानंतर दिव्या सोनवणे इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे, झुरखेड्याहून आली. काउंटरवरून टोकन घेतलंय, तिथे टोकन द्यायचं, आपलं किट घ्यायचं आणि किट वाटप झाल्यानंतर पुन्हा नव्याने रजिस्टर रांगेत जायचंय, आपलं टोकन आपल्या टेबलवर द्यायचं आहे आणि आपलं किट घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन पुढचा अर्धा तास बंद असेल. सर्व विद्यार्थ्यांना किट दिल्यानंतर पुन्हा रजिस्ट्रेशन सुरू करण्यात येईल. अतिशय सुंदर अशा आजच्या सोहळ्याला विविध शाळेंचे मुख्याध्यापक, विविध पंचक्रोशीतील गावांचे सर.